नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 12 मार्च 2025. आज महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आली आहे 54 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5701 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6401 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली आहे 122 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6851 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 7150 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 68 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती पुसद. आवक आलेली आहे 530 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6595 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7050 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6680 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7045 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7305 रुपये.